मी राघवेंद्र कुलकर्णी, COEPच्या मिन्को या नाटकाचा लेखक.
नमस्कार, मी प्रणव प्रमोद जगताप, COEPच्या मिन्को या नाटकाचा मी लेखक आणि दिग्दर्शक.
यावेळेसची थीम सिलेक्शन करताना आम्हाला खूप कष्ट घ्यावे लागले, कारण 50 वर्ष होतं आणि काहीतरी वेगळं करायचं होतं. ह्युमन इमोशन्सच्या जवळ जाणारं आणि महत्त्वाचं आहे, जे की आत्ता जग सोसतं आहे, खास करून निरागस लोकांसाठी, इनोसंट लोकांसाठी आमचं हे नाटक आहे असं मी म्हणेन.
जे टीम बिल्डिंगपासून ॲक्च्युअल प्रोसेस कशी असते ती सिनियर्सकडून समजून घेऊन मग ती अंमलात आणणं, हे खरंच खूप आमच्यासाठी एक नवीन एक्सपिरियन्स होता. COEP जसं फिरोदिया गाजवत आलेला आहे तसं याही वर्षी आमचा तोच प्रयत्न राहील.
मी भाग्यश्री रवींद्र जेकटे आणि गेली 2 वर्षे मी फिरोदियासाठी कॉलेजकडून विप्र ही भूमिका साकारते आहे आणि 50th year हे मला एक्सपिरियन्स करता येतं आहे, त्यामुळे मी खूप लकी मानते स्वतःला.
या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने COEPकडून फिरोदिया करंडकला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आवाज कुणाचा? अरे मत कुणाचा? सुवर्ण वर्षाचा करंडक कुणाचा? आणि म्हणूनच
रूठे जो सौ बारी, फिर फिर जोड़िए टूटे जो सौ बारी.